लवकरात लवकर करण्यात येईल.
आता हे विद्यार्थ्याचं शैक्षणिक वर्ष चालू आहे. अनेक विद्यार्थ्याला जात पडताळणीचे सर्टिफिकेट उपलब्ध होत नाही अशी जरांगे पाटलांनी कंप्लेंट माझ्याकडे केली होती. तुम्ही पाहत असाल, अनेक जण विद्यार्थी या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत. म्हणून तातडीने प्रधान सचिवाला सूचना देण्यात आल्या आहेत की एका जिल्ह्यापुरता नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तातडीने आदेश निर्गमित करावेत आणि जात पडताळणी जे विद्यार्थ्यांचं आहे त्याला प्रायोरिटी देऊन तातडीने ते सर्टिफिकेट इश्यू करावे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होईल. आता एक प्रकरण जे माझ्यासमोर आलं आहे ते IITला त्या मुलाचा नंबर लागला. 18 तारीख शेवटची, 20 फेब्रुवारीला त्यांनी सबमिशन केलेलं आहे. 20 फेब्रुवारी ते आत्तापर्यंत त्याला जात पडताळणीचं ते सर्टिफिकेट त्याला देण्यात आलेलं नव्हतं. म्हणून तातडीनं अधिकाऱ्यांना सुद्धा मी स्वतः फोन केला. तर मला वाटतं अशा प्रकार.